नमस्कार. इंडी जर्नलच्या kamgar podcast या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. kamgar podcast हा कार्यक्रम हा काही महिन्यांपूर्वी आपण नियमित करत होतो, परंतु त्याच्यामध्ये विविध कारणांनी खंड पडला. आता पुन्हा नव्या जोमाने आणि जरा जास्त सातत्याने आपण त्याची पुन्हा सुरुवात करतो आहोत. आणि मुख्य म्हणजे आज आपण जी नव्याने सुरुवात करतोय ती एका चांगल्या बातमीने, एका विजयाच्या गोष्टीने करतोय. हो, विजय थोडासा असेल, छोटासा असेल, पण सध्याच्या एकंदर कामगार चळवळीच्या थोड्या बचावात्मक अशा पवित्र्यामध्ये हा विजय मला अतिशय महत्त्वाचा वाटतो. तो विजय कोणाचा आहे? तो विजय कुठल्या संघटित कामगार विभागाचा नाही आहे. तो विजय हंगामी आणि रोजंदारी काम करणाऱ्या, ज्यांना कुली, आउटसोर्स, अनस्किल्ड अशा वेगवेगळ्या नावाने हे ओळखलं गेलं की म्हणून ते नाव त्यांचं महत्त्वाचं नाहीच, कारण त्यांचं अस्तित्वच महत्त्वाचं मानलं गेलं नाही आपल्या पोस्ट खात्यामध्ये. आणि त्यांचीच गोष्ट आणि मुख्यतः त्यांच्या बाजूने एक मिळालेला छोटा विजय आणि त्याची कायदेशीर बाजू ही मी तुम्हाला आज सांगणार आहे. पुण्यामध्ये पोस्ट खात्यामध्ये म्हणजे railway mail service हे जे पोस्ट खात्याचा एक विभाग आहे, त्याच्यामध्ये काम करणारे तीनशे त्रेचाळीस कामगार. त्या तीनशे त्रेचाळीस कामगारांना म्हणजे या पोस्ट खात्याने, आर एम एसनेच, पोस्ट मास्टर जनरलनीच स्वतः कॅज्युअल, हंगामी, आउटसोर्स, कुली, स्किल्ड, अनस्किल्ड, इतकंच काय कॉलेज स्टुडंट या विविध नावाखाली त्यांना नेमलेलं आहे. ते कित्येक वर्ष तिथं काम करतायत, परंतु त्यांना provident fund, E S I अशी कुठलीही सुविधा त्यांना देण्यात आलेली नव्हती आणि आजही म्हणजे आजच्या क्षणापर्यंत ती नाही. या कामगारांनी संघटित होण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला त्यांना खूप दमदाटी करण्यात आली आणि त्यांना काहींना कामावरनं काढून टाकण्यात आलं, काहींना गप्प बसवण्यात आलं आणि काहींना अशा प्रकारे वागणूक देण्यात आली की जर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त काही संघटना करायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला कामच देणं बंद करू इत्यादी. हे कामगार पुण्याच्या सीटूच्या कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये आले आणि आम्हाला असं वाटलं की त्यांची एक वेगळी युनियन रजिस्टर होणं आवश्यक आहे आणि म्हणून अखिल भारतीय डाक आउटसोर्स एम्प्लॉईज युनियन या नावाची एक युनियन दोन हजार बावीसमध्ये आपण रजिस्टर केली आणि त्यांच्यामार्फत इथल्या पोस्ट मास्टर जनरलपर्यंत जाऊन त्यांना असं सांगितलं की हे कर्मचारी तुम्ही वर्षानुवर्ष कामाला ठेवता आहात, त्यांना सर्वसाधारणपणे पूर्ण महिनाभर काम दिलं जातं आणि परंतु त्यांना तुम्ही कायम कामगार, नियमित कामगार मानत नाही. हे मुळामध्ये कुठल्याही औद्योगिक कायद्यालाच धरून नाही, हे बेकायदेशीर आहे. तुम्ही त्यांना नियमित कामगार समजलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वेतन आणि त्याप्रमाणे सर्व सुविधा दिल्या पाहिजेत. अर्थातच त्यांनी ते महिने ओढून लावलं.
आम्ही असं म्हटलं की जर तुम्ही त्यांना नियमित कामगार वेगवेगळ्या कारणाने, कारण त्यांची निवड प्रक्रिया तशी नाही आहे, त्यांची जाहिरात दिली गेलेली नाही, ते स्पर्धात्मक मार्गाने आलेले नाही आहेत वगैरे, स्थानिक पातळीवरती त्यांना आम्ही घेतलेले, या कारणाने त्यांना आम्ही देऊ शकत नाही, तर निदान तुम्ही इतर औद्योगिक कामगारांना, कारण पोस्ट ही शेवटी इंडस्ट्री आहे, ते तुमच्याकडनं पैसे घेतात आणि त्याच्याबद्दल सेवा देतात, it's an industry, admittedly an industry. मग तुम्ही निदान इतर इंडस्ट्रीयल वर्कर्सना जो provident fund म्हणजे भविष्य निर्वाह निधी किंवा ई एस आय आणि इत्यादी रजा सुरक्षा इतर वर्कमेन्स कॉम्पेन्सेशन जे काही इतर त्यांना हक्क त्यांचे आहेत ते तुम्ही दिले पाहिजेत. तर त्याच्यावर अर्थातच त्यांनी आम्हाला उडवून लावलं. मग आपण पुण्याच्या रिजनल provident fund कमिशनर यांच्याकडे एक तक्रार दाखल केली. त्याचप्रमाणे इंश state em <coughs> state employees insurance ज्याला म्हणतात म्हणजे ई एस आय त्यांच्याकडे पण आपण एक तक्रार दाखल केली. या दोन्ही ठिकाणी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी तिथं त्याची तपासणी केली आणि मग असं आढळून आलं की होय, हे कामगार आहेत, हे नियमितपणे काम करत आहेत आणि त्यांना सरकारचा जो provident fund आहे त्याचा कुठलाही लाभ मिळत नाही. आणि म्हणून provident fund कमिशनरनी यांचा नियोक्ता म्हणून, एम्प्लॉयर म्हणून चक्क नंबर दिला, म्हणजे थोडक्यात त्यांना तो कायदा मंद लागू केला, Employees Provident Fund Act nineteen fifty two हा लागू केला. तरीसुद्धा पोस्ट मास्टर जनरल आणि पोस्ट खातं यांचे डोळे उघडले नाहीत. मग त्यांच्यावरती सेवन ए म्हणजे Employees Provident Fund Act nineteen fifty two याचा जो सेवन ए नावाचं जे कलम आहे त्याच्यामध्ये रिकव्हरी की तुम्ही provident fund ची फॅसिलिटी कामगारांना दिली पाहिजे, त्यांना त्यांच्या वतीनं तुम्ही योगदान काहीतरी भरलं पाहिजे आणि त्यांच्या पगारातून सुद्धा योगदान घेतलं पाहिजे इत्यादी, हे रिकव्हरी करण्यासाठी म्हणून त्यांच्यावरती चक्क रिकव्हरी प्रोसिडिंग सुरू केल्या. आणि मला अतिशय आनंद होतो सांगायला की आत्ता पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पुण्याचे regional provident fund commissioner Amit Vashisht, की ज्यांना या बाबतीत निर्णय देण्याचे ज्युडिशियल म्हणजे न्यायिक अधिकार असतात, त्यांनी सर्व तपासणी करून या पोस्ट खात्याचे म्हणजे पोस्ट मास्टर जनरलच्या अधिकारामध्ये येणाऱ्या या कामगारांच्या सर्व रेकॉर्ड्स तपासून, व्हिजिट करून, साक्षी पुरावे करून, त्याच्या उलट तपासण्याच्या सर्व संधी सर्वांना देऊन, कागदपत्र तपासून असा निर्णय दिला की Employees Provident Fund Act nineteen fifty two या कामगारांना लागू होतो आणि पोस्ट खात्याने म्हणजे स्पेसिफिकली सांगायचं तर पुण्याच्या पोस्ट मास्टर जनरलनी येत्या साठ दिवसामध्ये दोन हजार पंधरापासून या कामगारांचा जो E employees provident fund त्यांनी भरायला पाहिजे होता त्यापोटी दहा कोटी ब्याऐंशी लाख एक हजार सातशे त्रेपन्न रुपये भरले पाहिजेत असा असे ऑर्डर म्हणजे असा आदेश त्यांना दिला. आणि ज्या कामगारांना हे अधिकारी समोर उभं करत नव्हते त्यांची अपॉइंटमेंट मागितली तर एखाद्या राष्ट्रप्रमुखाला शोभेल अशा प्रकारचा भाव खात कधीतरी उभ्या उभ्या त्यांना भेटायचे.
त्या प्रत्येकाला ही ऑर्डर पर्सनली दिली पाहिजे अशा प्रकारचा आदेशसुद्धा दिला आहे. आणि या पलीकडे जाऊन दंडात्मक कारवाईसाठी वेगळं प्रोसिडिंग, वेगळी सुनावणी होईल असं सुद्धा त्याच्यात नमूद केलेलं आहे. आणि हे टेबल जे आहे हे टेबल आता मी तुम्हाला ग्राफिक्समध्ये हे दाखवतोय, तुम्ही बघा, ह्याच्यातून हे स्पष्ट दिसेल की त्याच्यामध्ये व्याजाची रक्कमसुद्धा ही या पोस्ट खात्यावरती लावलेली आहे. काय होतो याचा अर्थ? हा जो निकाल आहे हा निकाल मी आत्ता याच्याबद्दल एवढं बोलण्याचं कारण केवळ तो काही कामगारांना त्याचा लाभ झाला एवढंच नाही, हा एक अतिशय दिशादर्शक असा निकाल आहे हे आपण लक्षात घेऊया. का म्हणतो मी असं? कारण लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की आज जर तुम्ही सगळी सरकारी खाती जर पाहिली, अगदी पोस्ट खातं अपवाद नाही आहे त्याला, रेल्वेचं घ्या, अगदी डिफेन्स घ्या किंवा राज्य सरकारची खाती घ्या, त्यातलं पोलीस खातंसुद्धा घ्या, बाकीच्या तर बद्दल बोलायचा प्रश्नच नाही. तिथं तीन प्रकारचे कर्मचारी काम करतात. सगळ्याचं खाजगीकरण करण्याची प्रक्रिया जोरदारपणे सुरू आहे. म्हणजे का म्हणजे अगदी पोलीस ड्रेस घातलेले सुद्धा, कमांडो ड्रेस घातलेले सुद्धा पोलीस वाटणारे लोक हे ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टरचे लोक असतात. इतकी भयंकर परिस्थिती maharashtra च्या पोलीस खात्यामध्ये आहे. तर तीन प्रकारचे कर्मचारी आज शासकीय खात्यांमध्ये आपल्याला काम करताना दिसतात. एक असतात नियमित कर्मचारी की ज्यांना रीतसर स्पर्धा परीक्षा वगैरे वगैरे देऊन त्यांची नेमणूक केलेली असते. दुसरे असतात कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी, ज्या कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत नेमलेलं असतं. जे नियमित कर्मचारी असतात त्यांना सरकारचा provident fund असतो. सरकारचा म्हणजे ज्याला जनरल जी पी एफ ज्याला म्हणतात तो त्यांना लागू होतो आणि सरकारच्या आरोग्य योजना वगैरे वगैरे त्यांना लागू होतात. जे कॉन्ट्रॅक्टरचे एम्प्लॉईज असतात, ते कॉन्ट्रॅक्टरचे कामगार असतात, त्यांना कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट म्हणून जो आहे, Regulation and Abolition Act nineteen seventy, त्याच्या अंतर्गत ते असल्यामुळे आणि कॉन्ट्रॅक्टर ही सर्व्हिसच मुळामध्ये provident fund ॲक्टमध्ये कव्हर्ड असल्यामुळे ते कुठल्याही खात्यात जरी कॉन्ट्रॅक्टर असला तरी कॉन्ट्रॅक्टरचा कर्मचारी म्हणल्यानंतर त्याला provident fund हा लागू होतोच, ई एस आय लागू होतेच. प्रश्न असतो ही तिसरी कॅटेगरी जी आता मी सांगणार आहे त्यांचा, ती कोणती, जी आत्ता मी सुरुवातीला बोललो की जे खात्यानेच नेमलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी नेमलेले नाहीत परंतु नियमित नाहीत, म्हणजे ना घरका ना घाटका, म्हणजे नेमलेले आहेत सरकारने परंतु ते कॉन्ट्रॅक्टरमार्फत नेमलेले नाही, त्यामुळे ते सरकारी नेमलेले असले तरीसुद्धा त्यांना नियमित कर्मचारी म्हणत नाहीत, म्हणजे ती सावत्र मुलं आहेत त्यांची, आणि ते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ते बाहेरचे पण नाहीत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचे पण नाहीत, त्याच्यामुळे त्यांना कुठलेच लाभ नाहीत आणि त्यांना अत्यंत कुत्र्यासारखी वागणूक देणं ही साधारणपणे या सरकारी खात्यांमधली पोस्ट खात्यासहित पद्धत आहे. या कर्मचाऱ्यांना provident fund ॲक्ट लागू होत नाही अशी एक समजूत या पोस्ट खात्याच्या किंवा सरकारी खात्यातल्या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत करून घेतलेली आहे. आणि का कोणास ठाऊक, परंतु आमच्यासारख्या युनियन्सच्या सुद्धा पुरेशा प्रमाणात ती लक्षात आलेली नव्हती.
कशामुळे लक्षात आलेली नव्हती? आणि हे आपले जे कामगार कार्यकर्ते आहेत, कामगारांनी ऐकावं म्हणून मी मुद्दाम आपल्याला स्पष्ट करून सांगतो. एम्प्लॉईज provident fund ॲक्टमध्ये कलम सोळा म्हणून सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की कुठले कर्मचारी या कायद्यामधून वगळले जातील, म्हणजे याला अपवाद म्हणून त्यांनी सांगितले. आणि ते अपवाद सांगताना ती काय म्हणते कलम, ते असं म्हणते की सरकारी खात्यामध्ये नेमलेले कर्मचारी आणि ज्यांना सरकारी प्रॉव्हिडंट फंडचा फायदा मिळतो असे कर्मचारी यांना हा कायदा लागू होणार नाही, म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंडची स्कीम लागू होणार नाही. आता याचा अर्थ हा नेहमीच्या पद्धतीने असा लावला गेलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना तो लागूच होत नाही. तर लक्षात घ्या, असा त्याचा अर्थ नाही आहे. आणि हा पुण्याचे माननीय प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त अमित वशिष्ठ यांनी हा युक्तिवाद मान्य केलेला आहे. आणि तो युक्तिवाद असा की इथं दोन अटी आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. या दोन अटींची जर उपस्थिती असेल तरच हे कर्मचारी या एम्प्लॉईज provident fund म्हणजे औद्योगिक कर्मचाऱ्यांना जो provident fund लागतो त्याच्यातून बाहेर होतात. दोन अटी कुठल्या आहेत? एक अट म्हणजे ते सरकारी कर्मचारी असले पाहिजेत आणि त्यांना सरकारची म्हणजे general provident fund E G P F ज्याला म्हणतात ती स्कीम लागू असली पाहिजे. या दोन्ही अटी जर एकाच वेळेला पूर्ण होत असतील असे कर्मचारी हे एम्प्लॉईज provident fund म्हणजे आपला औद्योगिक कर्मचाऱ्यांचा जो provident fund आहे त्याच्यातून वगळले जातील. लोकांनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी सोयीस्करपणे त्यातला फक्त पहिलाच भाग वाचला की सरकारी कर्मचारी त्यांना लागू होणार नाही, तर हे असं नाही. आणि हे या केसमधून सिद्ध झालेलं असल्यामुळे भारतामधला हा अशा प्रकारचा माझ्या माहितीप्रमाणे हा पहिलाच निकाल आहे. आणि त्याच्यामुळे याच्या पुढं सरकारी खात्यामध्ये काम करणारे जे रोजंदारी, हंगामी, कुली, स्किल्ड, अनस्किल्ड असतील ते सगळे लोक या एम्प्लॉईज provident fund स्कीमसाठी पात्र ठरतील, जे औद्योगिक कामगारांची provident fund स्कीम आहे. मी पुन्हा पुन्हा स्पष्ट करतो. आणि त्याच्या अंतर्गत मग पेन्शन आलं, सगळंच त्याच्या अंतर्गत येतं. तेव्हा हा मुद्दा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, कामगारांनी हा लक्षात ठेवण्याची नितांत आवश्यकता आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचे एम्प्लॉईज तर कव्हर होतीलच, परंतु असे सुद्धा कर्मचारी कव्हर होतील. ही एक नवीन पाऊल हे आपण टाकलेलं आहे आणि याच्यामधून अनेक नवीन दारंसुद्धा उघडी होणार आहेत. कारण आम्ही खरंच किती वर्ष सेवा केली, काय स्वरूपाची केली, हे सुद्धा याच्यातून स्पष्ट झालं. आणि जाता जाता फक्त एक मुद्दा मी सांगून या ठिकाणी थांबणार आहे. तो मुद्दा असा की हे पोस्ट खातं, इथले पोस्ट मास्टर जनरल्स किती तुच्छतेने आणि किती कॅज्युअली ज्याला म्हणतो आणि कॅलसली ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, अत्यंत बेपर्वाईन आणि तुच्छतेने या कामगारांकडे बघत होते. याचं एक फक्त मी उदाहरण आपल्याला सांगतो.
ते उदाहरण असं आहे, या कर्मचाऱ्यांना नेमताना कॉलेज स्टुडंट नावाचे एक कॅटे असं एक त्यांना नाव देऊन टाकलं होतं. अनेक नावांनी एकच कर्मचारी ओळखले जायचे, त्याचं धड रेकॉर्ड नाही, त्यांचं बँकेतून पेमेंट करा हा कायदासुद्धा पाळायचे नाहीत, त्याची मागणी केली तर ती पूर्ण करायचे नाहीत. साधं I card मागितलं त्यांच्याकडे की आम्ही स्टेशनवरती आमचे कर्मचारी जातात, प्लॅटफॉर्मवरती त्यांना अडवलं जातं, रात्री अपरात्री ड्युट्या करून जातात, त्यांना पोलीस अडवतात, कुठं फिरतात म्हणून, तरुण मुलं आहेत, त्यांना साधं I card द्या. अरे कायम कर्मचारी म्हणून देऊ नका, जे द्यायचं ते द्या, पण अख्ख्या पोस्ट खात्याचा सातबारा आपण उतारा सातबाराचा उतारा लिहून देतोय अशा पद्धतीचे चेहरे करून चार वेळा हुज्जत घातल्यानंतर तीन महिन्यासाठी एका वेळेला I card दिलं जाईल अशी यांनी मागणी मान्य केली, मान्य करण्याच्या मोठ्या औदार्यामध्ये. इतका अत्यंत तुच्छतेचा दृष्टिकोन या कामगारांच्याबद्दलचा. आणि या कामगारांना महाविद्यालयीन विद्यार्थी पण म्हणायचे. आणि पुरावा मागितला आमच्या provident fund कमिशनर साहेबांनी की हे महाविद्यालयीन विद्यार्थी तुम्ही काय त्यांचं I card घेतलं, त्यांच्या ॲडमिशनच्या काय पावत्या घेतल्या, कसं ठरवलं तुम्ही महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत म्हणून? तर असं काहीच घेतलं नव्हतं, कारण ते महाविद्यालयीन विद्यार्थी नव्हतेच. त्यातले नव्वद टक्के विद्या एम्प्लॉईज हे महाविद्यालयीन विद्यार्थी असण्याचा प्रश्नच होता, कारण त्यांनी आठ आठ दहा दहा वर्ष तिथे सेवा केलेल्या आहेत. ते पहिल्यांदाही नव्हते आणि आजही नाही आहेत, ते कधीच नव्हते. आणि हे सर्व हा सर्व केंद्र सरकारच्या खात्यामधला जबाबदार म्हणवल्या म्हणवल्या जाणाऱ्या अधिकाऱ्यांचा हा भयानक दृष्टिकोन हा provident fund कमिशनरनी त्यांच्या निकालामध्ये हा नोंदवलेला आहे, हे मी आपल्याला मुद्दाम सांगतो. तेव्हा मित्रांनो लक्षात ठेवा, देर है लेकिन अंधेर नहीं, देर आहे लेकिन दुरुस्त आहे. या स्पिरिटमधून आपल्याला पुढं जायचं आहे. कामगार चळवळ पुढे न्यायची असेल तर आपल्याला अशा प्रकारचे जे एका अर्थाने खऱ्या अर्थाने शोषित पीडित आहेत त्यांनाच पुढे घेऊन आपल्याला जावं लागेल. उद्या याच पद्धतीने आशा कर्मचारी आहेत, अंगणवाडी कर्मचारी आहेत, यांच्यासाठी सुद्धा याच तरतुदींचा आणि याच अर्थाचा वापर करून आपल्याला provident fund योजना लागू करून घेता येईल. ह्याच्यापूर्वी ग्रॅच्युटीची योजना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू झालेली आहे, आशा कर्मचाऱ्यांना लागू झालेली आहे, तीच आता आपल्याला provident fund आणि ई एस आय याच्यामध्ये सुद्धा आपण पुढे जाऊ शकतो. आणि कदाचित अशी वेळ येईल की सरकारला अशा प्रकारे कामगारांमध्ये जो चातुर्वर्ण्य त्यांनी निर्माण केलेला आहे ते करण्याची याच्या पुढं अवसरच राहणार नाही आणि मग तो खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला संपवावा लागेल. या एका नव्या उमेदीसहित आपण या सगळ्या निकालाकडे पाहावं, त्याचा अभ्यास करावा. तेव्हा लक्षात ठेवा, ही आपली कामगार चळवळ आहे आणि कामगार चळवळीमध्ये कामगार कार्यकर्ता हा प्रधान असतो, त्याचा पाया असतो. जेव्हा ज्या कामगार कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली, ज्या कामगार कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा विजय आपण मिळवू शकलो, हे संघटन आपण बांधू शकलो, त्या कामगारांच्या बरोबर आपण पुढच्या आपल्या कामगार पॉडकास्टमध्ये चर्चा करणार आहोत, त्यांचं मनोगत ऐकणार आहोत आणि ते या सगळ्या परिस्थितीमधून कसे गेले किंवा जात आहेत, त्यांच्यावरती काय कारवाया झाल्या, त्याला आजही ते बळी आहेत, ते सर्व कथन आपले कामगार कार्यकर्ते पुढच्या वेळेला करणार आहेत. तेव्हा या सगळ्या एका नव्या निर्धारासहित या ठिकाणी मी थांबतो.
आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला आवडलं असेल तर अंगठा म्हणजे लाईकचं बटन दाबायला विसरू नका आणि पुढच्या वेळेला या कामगार कार्यकर्त्यांसहित आपल्या कामगार पॉडकास्टमध्ये जरूर भेटूया. नमस्कार मित्रांनो.